राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राष्ट्रवादीचे दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत. नगरमध्ये राशपचा तर मुंबईत राष्ट्रवादीचा सोहळा पार पडतोय. पक्ष फुटीनंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा पहिलाच वर्धापन दिन साजरा होत आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांच्या पक्षाला लोकसभेत मोठं यश मिळाल्यानंतर राशपचा वर्धापन दिन साजरा होतोय. राष्ट्रवादीचा पंचवीसावा वर्धापन दिन अहमदनगर येथे साजरा होतोय. संध्याकाळी पाच वाजता अहमदनगर शहरातील new arts commerce and science कॉलेजच्या मैदानावर रौप्य महोत्सवानिमित्त भव्य सभा पार पडणार आहे. या सभेला स्वतः शरद पवारांसह इतर नेते संबोधित करतील. लोकसभा निवडणुकीत राशपला महाराष्ट्रात मोठं यश मिळाल्यानंतर राष्ट्रवादीची पहिलीच भव्य सभा या ठिकाणी राशपची होणार आहे. अहमदनगर येथे ही सभा पार पडेल. शिवभाटाची सोमवारी महत्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला आमदार खासदार उपस्थित राहणार आहे. दुपारी साडेबारा वाजता शिवसेना भवनामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. विधान परिषद निवडणूक आणि इतरही विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. सरकारने काढलेल्या सगळे सोयरे अध्यादेशाची कायद्यात अंमलबजावणी करावी यासाठी जरांगे चौथ्या आमरण उपोषणाला बसलेत. जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. रविवारी रात्री उशिरा मनोज जरांगे यांची अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी भेट घेतली होती. मात्र सरकारचे कोणतेही शिष्टमंडळ अद्याप जरांगे यांच्या भेटीला आले नाही. रविवारी केंद्रात सरकार स्थापन झाले असून आज सरकारमधील कोणी जरांगेंची भेट घेणार का हे पाहावं लागणार आहे. वर्ध्यात देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेताना मे नरेंद्र दामोदर दास मोदी असं म्हणताच भाजपाच्या पदाधिकारी महिला कार्यकर्त्यांनी ढोल ताशांवर ठेका धरला, तर फटाक्यांची आतषबाजी करत अबकी बार फिर मोदी सरकार म्हणत घोषणा दिल्या. हजारो नागरिक भाजपा कार्यकर्ते या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. भाजपा कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोष करण्यात आला. रालोआच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडला. मात्र आता आघाडीच्या मंत्रिमंडळासमोर स्थिरतेचे आव्हान असणार आहे. पंतप्रधान मोदींच्या सोबत सुमारे पाऊणशे मंत्री आहेत. आघाडीच्या मंत्रिमंडळात अनुभवी मंत्र्यांना प्राधान्य देण्यात आलंय. मात्र स्थिरतेचे आव्हान असणार आहे.
तीन माजी मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात आहेत. शिवराज सिंह चौहान, मनोहरलाल खट्टर आणि कुमारस्वामी केंद्रीय मंत्रिमंडळात आहेत. त्यामुळे आता त्यांच्या राजकीय अनुभवाचा फायदा केंद्र सरकारला होणार आहे. पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी विराजमान होताच देशभरात कार्यकर्त्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं. मिठाई वाटून आणि ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय. देशभरात ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. मोदींसमोर स्थैर्याचे आणि समन्वयाचे आव्हान असणार आहे. आघाडी सरकारचा कार्यकाळ पूर्ण करणे, घटक पक्षांसोबत समन्वय स्थापन करणे, वादग्रस्त मुद्दे आणि वक्तव्य टाळणे, भाजपाच्या धोरणांना येणारा अडथळा रोखणे, आगामी विधानसभेच्या निवडणुका जिंकणे अशा काही आव्हाने मोदींसमोर आता असणार आहेत.